नमस्कार मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. मित्रांनो, आपली जी व्हिडिओ एडिटिंग आहे हे इंस्टाग्रामवर व्हायरल होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणजे आपण इंस्टाग्राम रील्स इथे एडिट केलेला आहे फुल स्क्रीनमध्ये. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ फक्त सहा सेकंदाचा राहणार आहे. तर हा व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. म्हणजे मित्रांनो, मटेरियलमध्ये मी माझे स्वतःचे फोटो ॲड केलेले आहे, तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो सुद्धा ॲड करू शकता. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही ही रील्स तयार करू शकता. ते रील्स कशी तयार करायची एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तुम्हाला एका मिनिटामध्ये हे व्हिडिओ एडिट कसा करायचा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपले नाव अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, एकदम व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवं असेल आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्राम सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही डाउनलोड डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलच्या वरती नाव दिलेले आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
माही वे.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क पोस्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोस्ट लिंक इम्पोर्ट करण्यात प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नाव तुम्हाला वरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, स्टार्टला आल्यानंतर आपल्या ते प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि मित्रांनो तुमचे स्वतःचे फोटो ॲड करायचे असेल तुमचे स्वतःचे फोटो तुम्ही इथे ॲड करू शकता. तर मित्रांनो, मी माझे स्वतःचे फोटो इथे ॲड करून घेतो. तर बघा, अशा प्रकारे हा जो फोटो आहे ते प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड करत आहे. हे ॲड केल्यानंतर मित्रांनो वरती आपलं तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून मित्रांनो चार पॉईंट हे चार सेकंदापर्यंत आपल्याला हे वाढून घ्यायचा फोटो. त्यानंतर परत स्टार्टला जे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, परत मित्रांनो दुसरा फोटो आपल्याला ते ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा, हा जो फोटो आहे ते मी इथे ॲड केलेला आहे. तर वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचा आहे. हा फोटोसुद्धा मित्रांनो चारपर्यंत आपल्याला ते वाढून घ्यायचा. बघा, अशा बघा हे दोन फोटो आपण इथे ॲड केलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथपर्यंत आल्यानंतर परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि दुसरा एक फोटो घ्यायचा आहे. वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो हा जो फोटो आहे इथपर्यंत वाढून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे हे आपण दोन फोटो आणि हा तीन फोटो आपण इथे वापरले. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, इथून चौकोन शेप घ्यायचा, वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे आणि बॉर्डर शॉर्टवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक अनेबल क्लिक करायचे आहे आणि जो जो कलर आहे ते आपल्याला तो व्हाईट घ्यायचा आहे. लेंथ मित्रांनो आपल्याला आठपर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर बॅक घ्यायचे, बॅक आल्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, ऑप्शन क्लिक पूर्ण व्हिडिओ लिहून घ्यायचे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचे, बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सॉरी मित्रांनो आपण इथे फुल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक केले होते.
तर मित्रांनो वरती तीन डॉट क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्प्रेशन एरियावर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुमचं चॅनलचा जो लोगो असेल तो मित्रांनो तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो इथे ॲड करून घेतो. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी ते तयार केलेले आहेत. अशा प्रकारे इथे प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचं आहे. मोर ट्रान्सफर झूमवर क्लिक करून साईज इथे कमी करायची, या ऑप्शन क्लिक करून कोणत्याही ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे ते मी या ठिकाणी इथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा शेवटी यायचे, थोडे बॅक घ्यायचे, या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. बा अशा प्रकारे आपण मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी बॅक यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट फोटो लिंक पाहायला मिळून जाईल. अशा प्रकारे चार फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप फोटोमध्ये जायचे आहे. बिटमॅप फोटोमध्ये गेल्यानंतर आपण जी बॉर्डर इथे ॲड केलेली आहे, बघा ही जी बॉर्डर आपण इथे ॲड केलेली आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटो जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे इफेक्टवर क्लिक करून हा कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आहे. परत बिटमॅप फोटोमध्ये जायचे आहे. बिटमॅप फोटोमध्ये गेल्यानंतर हा जो वरची फोटो आपण इथे ॲड केले आहे त्या वरच्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक तीन डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बॅक यायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचे आणि बिटमॅप फोटोमध्ये जायचे. बिटमॅप फोटोमध्ये गेल्यानंतर हा जो आपण खालचा फोटो ॲड केलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. परत बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला बिटमॅप फोटोमध्ये जायचे आहे. बिटमॅप फोटोमध्ये गेल्यानंतर शेवटचा जो फोटो आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर बघ अशा प्रकारे आपण हे सर्व इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचे आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर जर कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.